छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा आज निकृष्ट कामामुळे कोसळला याबद्दल आम्हाला अति दुःख आहे शिवप्रेमी म्हणून आम्ही याचा निषेध करतो खरं तर गेल्या सहा महिन्यापूर्वी कोट्यावधी रुपये खर्च करून हा पुतळा या ठिकाणी उभारण्यात आला आणि त्यावेळी इथल्या स्थानिक लोकांनीसुद्धा त्यावेळी तुत कामासंदर्भात के तक्रारी केल्या होत्या सुद्धा आल्या होत्या परून त्याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केलं गेलं आणि जे विरोध करत आहेत ते आपल्या विरोधात त्यांनी समज करून घेतला परंतु आपण म्हणतो की पाठीमागे चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ल्याचा एकही चिरा ढासळला नाही परंतु सहा महिन्यामध्ये सहा महिन्यापूर्वीच इथले जे काम होतं ते ढासळलं होतं स्थानिक नागरिकांनी त्यासमोर वारंवार तक्रार केल्या होत्या आणि सगळेच मोदी पंतप्रधान मोदींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून हा चित्र या ठिकाणी करण्यात आला परंतु त्यावेळीच्या निकृष्ट बांधकामामुळे आता खरं तर सरकार आपली भूमिका आपले हे दुसऱ्यावर ढकलतील वायुसेनेकडे दुसरा आहे म्हणून सांगतील किंवा या छत्रपती शिवाजी महाराजांचं आठ सरकारने याच्याकडे खर्च केलेला आहे आणि त्यामुळे दोषींवर गुन्हे दोन दोन झाले पाहिजेत नाहीतर शिवप्रेमीमुळे आम्ही तिरूळ असं आंदोलन संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर महाराष्ट्रभर आम्ही करणार आहोत आणि या या घटनेचा या घटनेच्या पार्श्वभूमीवर जे काय बेकायदेशीर कामकाजाल त्याचा निषेध करतो आणि त्याचबरोबर मालवण तालुक्यातील शिवप्रेमींना आम्ही विनंती करतो की आपण शांततेचा हा निषेध व्यक्त करायचा आहे शिवप्रेमींनी कुठलाही उद्रेक करू नये आणि शांततेमध्ये बाळावी कारण छत्रपती शिवाजी महाराजांची अस्मिता ही महाराष्ट्राची अस्मिता आहे आणि आमची अस्मिता आहे आणि त्यामुळे या पुतळ्याच्या बांधकामामध्ये या पुतळ्याच्या बसवण्यामध्ये या पुतळ्यामध्ये जो काही हलगर्जीपणा असेल आपण म्हटलं असाल की संपूर्णपणे जे स्ट्रक्चर वापरलं ते एकदम स्टीलचं वापरलं गेलं लोखंडी वापरलं गेलं ते सहा महिन्यात वर्षभरातच खरं तर आणि या सगळ्या कामाचा भ्रष्टाचार झाला आहे की याची चौकशीला सरकारने वेगळी समिती देऊन घेतली पाहिजे नाहीतर आम्ही शिवप्रेम म्हणून तीव्र आंदोलन करू महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका